कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed तालुक्यातील बहिरवली मोहल्ला क्रमांक 1 येथे बांधण्यात येत असलेल्या बंदर जेटीचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. सदरच्या कामाबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी अभियंता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड रत्नागिरी यांना नुकतेच जमातुल मुस्लिमीन बहिरवली नंबर 1 यांनी सह्या असलेले निवेदन सादर केले आहे. पोर्ट ठेकेदाराने माहे जानेवारी 2025 पासून जेटीच्या बांधकामाला सुरुवात केली. सुरू केलेल्या जेटीच्या कामात गुणवत्ता नाही, कामासाठी वापरण्यात आलेले सिमेंट व स्टील शासकीय नियमाप्रमाणे नाही, काळ्या दगडाचा वापर करून फक्त त्यावरती सिमेंट व वाळूचा भराव केलेला आहे. त्यामुळे जेटीला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या आहेत. याबाबत जागृत ग्रामस्थांनी व जमातीच्या अध्यक्षांनी जेटीच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून दर्जेदार कामाची अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. मेरीटाईम बोर्डचे अधिकारी कोणती भूमिका घेतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.